सगळ्यात पहिल्यांदा मी समाज टीव्हीचा धन्यवाद व्यक्त करतोय.
260.
तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करता.
ते काय नाही, पुसलं तर धूळ निघून जाते याच्यावर. आता रोडाचं दुकान असल्यामुळे
ज्या पद्धतीनं माझ्या वडिलांनी आणि माझ्या काही मित्रांनी मला सांगितलं की बाबासाहेबाची चळवळ राबवायची असेल तर बाबासाहेबाचा विचार हा प्रत्येकाच्या घराघरात गेला पाहिजे.
हे द्यायचं.
तर बाबासाहेबाच्या विचारामुळं माणूस माणूस बनतोय.
530 रुपये झाले, वरचे 30 रुपये देऊ नका, 500.
कारण 1949च्या अगोदर हा आजचा जो समाज आहे आपला सुटाबुटात येऊन बाबासाहेबाला अभिवादन करतोय.
ते बघा ताई, ते 250 लावले, 300, 350, 350,
त्याला 12 वर्षाला एक अंगणे मिळायचं, राहायला घर नव्हतं, घरावर छत नव्हतं, तर पळसाची पानं किंवा ऊसाची
400.
62.
पाचट हे त्या घरावर राहत होतं. तर आज आमचं बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि संविधानामध्ये आम्हाला शैक्षणिक, प्रशासकीय, राजकीय आरक्षण दिल्यामुळं आणि व्यक्ती स्वातंत्र्य दिल्यामुळं आम्ही बिझनेसमॅन झालो, आम्ही मालामाल झालो, परंतु आम्ही बाबासाहेबाच्या चळवळीला विसरलो.
बाबासाहेबला विसरलो म्हणा.
तर आज 2024च्या इलेक्शनसाठी माझ्या दोन पंक्ती, दोन लाईन मी लिहिलेल्या समाज बांधवांना समर्पित करत आहे. मी कालचा दलित पॅंथर, आजचा बुद्ध उपासक, बाबासाहेबाच्या चळवळीतला खंदा कार्यकर्ता, बुद्ध फुले शाहू विचारधारेचा प्रचारक म्हणून काम करत असताना मला हे दिसते ते जग फार विचित्र दिसतंय आणि माणूस बाबासाहेबाच्या व्यक्ती स्वातंत्र्यामुळं
ते रमाईचं ते पुस्तक तुम्ही घेतलं ना, ते पूर्ण त्यांची खरीला खरी माहिती आहे त्या पुस्तकावर. त्यांनी आजच्या आज असा भरून पुस्तक मिळालेलं आहे.
मस्तीत आला, माजून गेला, चौका चौकात मस्ती करायला लागला आमचा बाबासाहेबाचा अनुयायी आणि आमचीच माणसं संपवायला लागला. परंतु ह्या आमची माणसं संपवणाऱ्या आमच्या माणसाला माझं सांगणं आहे, अरे माणसं संपून जातील, आता पिढी तुझी शिल्लक राहील, शिल्लक राहिलेली पिढी ही मनुवादी व्यवस्था गुलाम बनवेल आणि कुत्र्या मांजराची हाल तुझ्या पिढीला भोगावे लागतील.
ITI दुकान राहते की ओपन प्लेस मध्ये मांडलेकर बुक.
कोणती नाही देत संविधान
तेव्हा बाबासाहेब पुन्हा येणार नाहीत, बुद्ध पुन्हा येणार नाहीत. त्यासाठी तू माणूस बन, माणसा तू माणूस बन, हा संदेश. आणि येणाऱ्या 2024ला RSSच्या अंडरटेकिंगमध्ये काम करणारा कुठलाही पक्ष असेल, RSS संघटना म्हणजे पहिलं चातुर्वर्ण व्यवस्था होती, आता आर्थिक व्यवस्था आहे.
10 रुपये नाहीत ताई, 10 रुपये आहेत का?
धनदांडगा, मीडियम आणि अति मीडियम अशी वर्ण त्या काळातली वर्णव्यवस्था आर्थिक धोरणामध्ये दारिद्र्य बनवण्याचं काम मांगा महारांना आणि व्यापारी लोकांना हे खालच्या थराला टाकून गुलाम बनवण्याचा षडयंत्र आणि हे सगळे भांडवलदारांची गुलाम बनतील आणि ती गुलाम बनू नये म्हणून हे राजकारण RSच्या अंडरटेकिंगमध्ये काम करणारं राजकारण हाणून पाडून बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाला मानणाऱ्याच पक्षाला सत्तेत पाठवावं अशी माझी एक माझ्या समाज बांधवांना नम्र विनंती आहे.
हे घ्या ताई. त्यासाठी वाचवा, हे वाचवा. संविधान 4 दिवसानं ITIला येणार आहे. ITIला दुकानाला लावतो मी रोज. हे नांदेडचंच दुकान आहे.
स्पेशली धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने स्पेशली तुम्ही नवयुवकांना काय सांगू शकता? कारण तुम्ही या व्यवसायामध्ये बाबासाहेबांचे विचार आणि त्यांच्या संपूर्ण जीवन कार्याचा प्रचार आणि प्रसार या बुक डेपोच्या माध्यमातून तुम्ही करताय आणि तुमच्या वक्तृत्वाच्या माध्यमातून पण करताय, परंतु प्रत्यक्षपणे युवकांसाठी आपला काय संदेश असेल?
माझा युवकांना एकच संदेश आहे, ह्या युवकांनी मोबाईलच्या आहारी न जाता यांनी पुस्तकामध्ये मग्न व्हावं, बाबासाहेबांना लिहिलेल्या लिखाणामध्ये मग्न व्हावं आणि बाबासाहेबांना माणूस बनवण्यासाठी जे स्पीचेस दिलेले आहेत त्यांच्या खंडाच्या माध्यमातून ती पुस्तकं वाचावी आणि बाबासाहेबांनी जे हे परिवर्तन आम्हाला घडवून आणलं आज बुद्धाचा विचार देऊन, बुद्धाचा विचार म्हणजे एका माणसाने दुसऱ्या माणसाशी कसं मानवी वर्तन करावं, हे जर आम्हाला मानवी वर्तन करायचं असेल, मानवी वर्तन टिकून ठेवायचं असेल, हा बुद्धाचा धर्म म्हणजे एका जातीपुरता नाही तर माणसाला माणूस बनण्याचा हा बुद्धाचा विचार आहे.
तुम्हाला मी संविधान पाहिजे असेल तुम्हाला दुकानाचा नंबर देतो, तुम्हाला मिळून जाईल. हे 500.
तर माझा युवकांना एकच संदेश आहे, मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही वाया चाललात तर मोबाईल कन्वर्ट न होता तुम्ही पुस्तकाकडे कन्वर्ट व्हावं आणि PhD केलेल्या लेखकांची आणि बाबासाहेबांना तुम्हाला दिशा देणारी पुस्तकं वाचावी, हा माझा युवकांना संदेश आहे.
नंबर द्या मला. आमच्या नगरामध्ये सभासद त्यांच्याजवळ पुस्तक आहे, मी त्यांच्याजवळ विचारतो.
सध्या खास करून कोणत्या पुस्तकाची जास्त विक्री होते?
बाबासाहेबांना लिहिलेलं जे पुस्तक आहे हू वेर the Shudra, शूद्र पूर्वी कोण होते आणि जाती भेद निर्मूलन म्हणजे जातीमध्ये आम्ही कसे गुरफटून गेलोय, जातीतून आम्हाला बाहेर निघण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला संदेश ती. आणि इथं पुस्तक घेणारी कोण आहेत तर प्राध्यापक शिक्षक लोक घेतात, परंतु माझा नवयुवकांना संदेश आहे की जातीची माती करायची असेल तर सगळ्याच 18 वर्षापासून तर 30 वर्षाच्या मुलांनी जातीभेद निर्मूलन हे पुस्तक वाचावं, जातीची मात करावी आणि स्वतःची लायकी बनवावी आणि लायकी बनून इंटरकास्ट मॅरेज करावं. कारण लायकीच नसेल त्या माणसाला कुठलीही मुलगी मिळणं शक्य नाही. तर ब्राह्मणाचे असो, कुठलीही उच्चवर्णीयांची मुलगी असो, जातीवर मात करून स्वतः स्टँडिंग म्हणावं आणि जातीची माती करायचं असेल तर अनिलेशन ऑफ the caste बाबासाहेबांनी लिहिलेलं पुस्तक वाचावं आणि स्वतः स्टँड बनावं. हे माझा नवयुवकांना संदेश आहे.
धन्यवाद साहेब. जय भीम.
जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.